नमस्कार. राज्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक प्राध्यापक बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार या 4 दिवशी आपली हजारोच्या संख्येने आझाद मैदानावर संख्या उपस्थित असली पाहिजे. आपल्या हातामध्ये शेवटची एक कॅबिनेट राहिलेली आहे आणि या एक कॅबिनेटमध्ये आपला हक्काचा टप्पा वाढ जर आपल्याला मिळवून घ्यायचा असेल तर कुठलेही कारण न सांगता आपण सरळ आझाद मैदान गाठावे आणि आपल्या भविष्यासाठी आपला 4 दिवस वेळ देऊन आपल्याला वाढीव टप्पा कसा मिळवता येईल याकडे सर्वांनी लक्ष देण्याची गरज आहे. बांधवांनो, गेली 47 दिवसापासून आझाद मैदान येथे आपले हुंकार आंदोलन सुरू आहे. त्या अगोदर आपण प्रत्येक जिल्ह्यात धरणे आंदोलन केले. 2-2 महिने धरणे आंदोलन असेल, उपोषण असेल किंवा आक्रोश मोर्चे काढले, तरीही अजून या शासनाला जाग आलेली नाही. दरवेळेस शिक्षण मंत्री म्हणतात की पुढील आठवड्यात कॅबिनेट बैठक होणार आहे, पुढील बैठकीत आपला निर्णय आलेला आहे, तो निर्णय होईलच. पण अजूनसुद्धा आता आचारसंहिता फक्त 10 दिवसावर आलेली आहे. येणाऱ्या 8 ऑक्टोंबरला कुठल्याही क्षणी आचारसंहिता जर लागू झाली तर पुढील 5 वर्षे आपण आहे त्या टप्प्यावरच असू. तेव्हा महाराष्ट्र राज्यातील हिंगोली जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षकांना आव्हान आहे की जर आपल्याला आपल्या हक्काचा टप्पा प्रचलित नियमानुसार आर्थिक तरतुदीनुसार जर घ्यायचा असेल तर सर्वांनी आजच तात्काळ आझाद मैदान गाठावे आणि.